नमस्कार, मी सविता पाटील. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज बनवणार आहे मी बटाटा वेफर्स आणि सकाळचे वाजलेले आहेत 7:15 झालेले, मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, 7 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. 7 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि सकाळी सकाळी आपलं काम सुरू झालेलं आहे. आणि आज आहेत बटाटा वेफर्स. तर मी 80 किलो बटाटे आणलेले होते आणि आज 50 किलोचे मी आज वेफर बनवणार आहे. तर तुम्हाला मी आता समोरच्या कॅमेरामधून दाखवते फार्म हाऊस. आणि आता आपल्या फार्म हाऊसवरती बनवायचे आहेत आज बटाटा वेफर्स. तर इकडे दिनेशचे पप्पा पण मला मदत करतायत. तर इकडे बघा, चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे, चूल पेटलेली आहे मस्त आता. आणि पातेलं बघा, मी आता हे पातेलं नवीन घेतलेलं आहे, कारण वेफर्ससाठी स्वच्छ पातेलं पाहिजे. स्वच्छ पातेलं पाहिजे. मग त्याचं कारण असं की वेफर्स पण छान स्वच्छ येतात, पांढरे शुभ्र. आपण जर थोडंसं खराब पातेलं ठेवलं तर वेफर्स थोडे काळपट पण येतात, कारण पाणी गरम होऊन होऊन ते पाणी पण खराब होतं पातेल्यामध्ये. म्हणून पातेलं स्वच्छ घासून घ्यायचं अगोदर. आणि इकडे बघा, मी रात्री बटाटा असा सोलून घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे व्यवस्थित. त्याची जी साल असते ती पूर्ण मी काढून घेतलेली आहे. मी रात्री व्हिडिओ बनवला आणि त्याचं कारण असं की रात्री माझ्याकडे लाईट नव्हती आणि लाईट नसल्यामुळे आम्हाला व्हिडिओ काही बनवता आला नाही. तर बघा, मी अशा प्रकारे छान सोलून ठेवलेले आहेत मस्त. तर बघा, इकडे 50 किलो बटाटा मी सोलून ठेवलेला आहे. आणि इकडे बघा, 20 ते 25 किलो मी बटाटा बाजूला काढून ठेवला आहे, तो बारीक, याच्यासाठी की तो आपल्याला साबुदाणा चकली बनवायची आहे, त्याच्यावर मी असा निवडून वेगळा ठेवलेला आहे. तर हा आहे 20-25 किलो बटाटा उरलेला आहे याच्यामध्ये अजून.
तर बघा, मी इथं 2 बटाटे घेतलेले आहेत. आता मी फक्त तुम्हाला सोलून दाखवणार आहे, कारण मी रात्री अगोदर पूर्ण साल काढून ठेवलेली आहे. रात्री लाईट नसल्यामुळे आपल्याला एवढं बनवता आला नाही, म्हणून मी आता 2 बटाटे तुम्हाला सोलून दाखवते. तर बघा, याच्या साहाय्याने असं सोलायचं आपल्याला आणि खूप बारीक साल आहे. अशा प्रकारे पूर्ण बटाटे मी रात्री सोलून घेतले होते. आणि वेफर्ससाठी नवा बटाटाच लागतो, जुना चालत नाही. तर बघा, अशा प्रकारे पूर्ण मला बटाटे मी सोलून घेतलेले होते आणि किती पांढरा शुभ्र बटाटा आहे मस्त. तर अजून एक दाखवते तसंच. तर वेफर्स बनवणं सोपं आहे, काय एवढं अवघड नाही आहे, पण त्याच्या ज्या टिप्स आहेत त्या पूर्ण फॉलो करायला पाहिजे आपण. आपण ज्या पूर्ण टिप्स असतात त्या आपण वापरत नाही, त्याच्यामध्ये वेफर्स काळपट येतात. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे पूर्ण व्हिडिओ की बटाटा वेफर्स कसा करायचा. तर आता बघा, मी पूर्ण बटाटे सोलून घेतले. तर मी रॅकरच्या सहाय्याने सगळे बटाटे असे सोलून घेतलेले आहेत आणि इकडे मी किसणी घेतलेली आहे वेफर करण्यासाठी. तर बघा, अशा प्रकारे किसणी बाजारात भेटते. आता या किसणीने मी वेफर्स तयार करणार आहे. तर बघा, असा लांब सडक बटाटा आहे आणि हा बटाटा उभा घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला ह्याची वेफर्स तयार करून घ्यायचे. वेफर तयार करताना त्या बटाटा उचलायचा नाही. आपण जर बटाटा उचलून घेतला तर वेफर्स असे सारखे येत नाही, म्हणून बटाटा कधीच उचलायचा नाही, म्हणजे वेफर आपले एकदम छान येतात. दाखवते तुम्हाला बघा, माझे बघा वेफर्स खाली बोटंसुद्धा दिसत आहेत, छान आलेले आहेत मस्त आणि लांब सडक आलेले आहेत वेफर्स. तर मी आता अशाच पद्धतीने पूर्ण वेफर तयार करून घेणार आहे. आणि आज पूर्ण 50 किलोचे वेफर्स आहेत. आता तुम्ही म्हणाल 50 किलोचे वेफर्स एवढे कशासाठी, बाकीच्यांना माहिती आहे, बाकीच्यांना माहीत नाही. तर माझा पापड उद्योग आहे आणि मला ऑर्डर आलेली आहे वेफर्सचे, म्हणून मी आज 50 किलोचे वेफर्स बनवते. तर आता मी अशाच प्रकारे पूर्ण वेफर्स तयार करून घेणार आहे.
तर बघा, अशा प्रकारे मी वेफर किसून घेतलेले आहेत. पहिली टिप्स तुम्ही बघितली होती की बटाटा कसा धरायचा किस वेफर करताना. आता दुसरी टिप्स तुम्हाला दाखवणार आहे मी. आता मी बघा इथं असे वेफर्स तयार करून घेतलेले आहेत मस्त. बघू शकता किती छान आलेले आहेत. आता आपल्याला दुसरी टिप्स बघायची आहे. तर आता स्वच्छ याच पाण्यात त्यांना धुवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये बघा असा एक बटाटा निघाला होता. तर हा बटाटा कच्चा होता थोडासा, म्हणून त्याला असं निघालेलं आहे. तर काय हरकत नाही, त्याचा काही बिघडत नाही. आता मी धुवून इकडच्याच भांड्यात टाकणार आहे, म्हणजे तगारीमध्ये टाकणार आहे. आपण तुरटी टाकली किंवा नाही टाकले तरी चालतं, फक्त बटाटा आपण जर चांगला धुतला, म्हणजे वेफर चांगला जर धुतले तर छान येतात. तुरटी टाकली तर चांगलंच आहे, नाही टाकली तरी काही हरकत नाही. मी तर काही टाकलेली नव्हती, तुमच्याकडे असेल तुम्ही टाकू शकता. तर बघू शकता तुम्ही किती खराब पाणी निघालेले. तर बघा आता मी इकडे दुसरं पाणी घेतलेलं आहे. पहिल्या पाण्यामधून मी काढून दुसऱ्या पाण्यात टाकलेलं आहे. आता या दुसऱ्या पाण्यामध्ये सुद्धा चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि इकडे बघा अजून परत मी तिसरं पाणी घेतलेलं आहे. तर असं 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे व्यवस्थित. आता मी 3 पाण्यामध्ये धुणार आहे आता. तर अशाच प्रकारे आता 3 पाण्यामध्ये पूर्ण वेफर मी धुवून घेणार आहे. तर बघा आता मी तिसऱ्या पाण्यातून काढून घेणार आहे. आणि इकडे बघा मी अशी टोपली घेतलेली आहे, त्याला जाळी आहे पूर्ण. आता याच्यामध्ये आपल्याला हे वेफर्स काढून घ्यायचे. 2-3 पाण्यात धुवून घेतलेले मी चांगले. तर आता आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. आणि पाणी छान असं गरम झालेलं आहे. आता आपण जे वेफर केलेले आहेत त्याला त्याच्यात टाकू आपण.
आता झाडाच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटानंतर बघू आपण. 5 मिनटं शिजवून घ्यायचे त्याला मस्त. तर 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण थोडं मिक्स करून घेऊ व्यवस्थित, अजून छान ढवळून घेऊ अशा प्रकारे. अजून परत 2 मिनटं पाण्यातच राहू देऊ आपण गरम पाण्यात. तर 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघू. आता हा जो बटाटा आहे आपण घेतलेला आहे तर याला चेक करायचं आहे. नखाच्या सहाय्याने असं दाबून बघायचं. बघा नख लगेच मध्ये जातंय. तर आपला हा बटाटा तयार झालेला आहे. आता आपण एक काढून घेऊ. आता तर आपण जी टोपली घेतली होती त्याच टोपलीत काढायचं आहे. तर पूर्ण वेफर्स मी आता अशा पद्धतीने काढून घेते. एक नंबर वेफर्स झालेले आहेत आपले मस्त. तर चला आता आपण वेफर पसरून घेऊ आता. तर बघा इकडे रॅक आहेत आपल्याला आणि या रॅकवर तुम्ही कापड आथरून दिलेला आहे मस्त. आणि आता याच्यावर आपल्याला हे वेफर पसरवायचे आहेत. असे वेगळे टाकायचे. त्याचं कारण म्हणजे आपण जर एकत्र टाकले तर ते वाफेत जास्त शिजतील ते. त्यांना असे पसरून द्यायचे लगेच, त्याची वाफ पटकन निघेल.
तर आपल्याला असे एक एक करून पसरून घ्यायचे आहेत आणि अशा रांगेत लावायचे आहेत मस्त. आणि मला मदत करायला दिनेश पप्पा पण आलेत आता, कारण वेपर तयार करणं सोपं आहे, पण ज्यावेळेस आपण उन्हात टाकतो त्यावेळेस खूप अवघड काम आहे. तर एका महिलेचं काम नाही आहे ते, वेपर पसरायला 2-3 जणी तर पाहिजे. तर आता आम्ही दोघं मिळून आता अशी पूर्ण वेपर पसरून घेणार आहोत. आता मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे अजून. आपले वेपर सुकल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वेपरला काही जास्त ऊन लागत नाही, कारण ते पतले असतात, त्याच्यामुळे ते कवळ्या उन्हात सुद्धा कडक होऊन जातात. तर अशाच प्रकारे मी आता पूर्ण वेपर पसरून घेणार आहे. तर बघू शकता इकडे टाकलेले आहेत बाकीचे. आणि आता तुम्हाला मी समोर इकडे दाखवते. तर बघा आता इकडे छान वाळलेत मस्त. इकडे बघा थोडेसे नॉर्मल ओले आहेत अजून. तर बघा किती छान झालेले आहेत वेपर मस्त आणि कडक झालेले आहेत मस्त, एका दिवसात तयार झालेत आणि पांढरे पण झालेले आहेत मस्त. तर मी आता फक्त या 2 रॅक्समधलेच काढलेले आहेत, बाकीचे अजून गच्चीवरचे राहिलेले आहेत आणि तिकडे समोर पण बाकी आहेत अजून. तर मी तुम्हाला एवढंच दाखवलं आता.
तर बघा, हे गच्चीवरचे दिनेशने इकडे काढून ठेवले होते, तर खूप छान झालेले आहेत मस्त. तर आजचा तुम्हाला कसा वाटला बटाटा वेफर्स रेसिपीचा, तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.